आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS channel.
Purna शहराबाहेर ये जा करणारा मुख्य मार्ग रेल्वे पुलाखाली पाणी व घाणीचा प्रश्न मार्गी. पूर्णा शहराबाहेर जाणारा हिंगोली व नांदेड रेल्वे पुलाखालील रस्त्यावर प्रचंड पाणी व कचरा माती साचत असल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास होत आहे. याबाबत सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांनी व शाळेतील विद्यार्थ्यांनी आवाज उठवला होता, परंतु प्रशासनातील कुणीही या प्रश्नास सोडविण्यासाठी पुढे आलं नसल्याने माजी नगरसेवक आयुब कुरेशी व आंबेडकर हायस्कूलचे शिक्षक रौफ कुरेशी सर यांनी स्वतः लक्ष देऊन स्वखर्चाने सदर रेल्वे ब्रिज खालील नाली सुरळीत करून विद्यार्थ्यांना व नागरिकांचे प्रश्न सोडविल्याने नागरिक समाधान व्यक्त करत असून नगर परिषद प्रशासनाबद्दल मात्र रोष व्यक्त होताना जनतेतून दिसून आला. यानंतर नगर परिषदला जाग आली. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
या ठिकाणी पूर्णा नगर येथे पूर्णा शहरात मागील अनेक वर्षापासून नांदेड गेट आणि हिंगोली गेट जे अंडरग्राऊंड ब्रिज आहे त्याच्या खाली नेहमी पावसाळ्यामध्ये हा पूल या ठिकाणी खूप तुंबून वाहत होता आणि नेहमीचीच ही समस्या आहे जनतेला. तर मागील एक महिन्याच्या खाली सर्व पक्षाने ॲप्लिकेशन केलेले आहे, निवेदन दिलेले आहे की सदरील भागाचा जो काही पाण्याचा प्रश्न आहे तो दोन्ही जे नाल्या ब्लॉकेज झालेले आहेत त्यांना चालू करून एक करण्यात यावा, जेणेकरून हा मार्ग सुरळीत होईल. मागील एक महिन्यापासून या ठिकाणी नागरिकांना खूप नाहक त्रास सोसावा लागलेला आहे, तरी पण प्रशासनाच्या कोणत्याही प्रकारच्या प्रशासनाने दखल घेतली नाही. आज या ठिकाणी मी या ठिकाणी स्वतःच्या खर्चानं काल माणसं लावली आणि माणसं लावून या ठिकाणी काम हाती घेतलेलं आहे. आज हा काम या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आपण पाहत आहात त्या व्हिडिओमध्ये की कशा प्रकारचं त्या ठिकाणी पाणी पूर्ण साचलेलं आहे आणि आज हा पाणी सुरळीतपणे जात आहे. तर आपण स्वतःहून या ठिकाणी काम केलं पाहिजे. आपण या पूर्णेचं काय शहराचं काहीतरी देणं लागतं म्हणून आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. सर्व पक्षांनी तर निवेदन केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, परंतु नगरपालिका प्रशासन आपली जबाबदारी घेत नाही. ते म्हणते हा संबंधित एरिया जो आहे ते रेल्वेच्या त्याच्या अंडरमध्ये येतो आणि त्यामुळे दोन्ही प्रशासन जे आहे ते जबाबदारी घेण्यास तयार नाही. परंतु मला असं वाटलं कुठेतरी आपण पूर्णचं काहीतरी शहराचं देणं लागते म्हणून आपण स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे आणि नागरिकांना होणारा त्रास जे आपण थांबवला पाहिजे म्हणून हा मी समोर आलो आणि या ठिकाणी आज हा काम या ठिकाणी चालू आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की जेव्हा आपण स्वतःहून पैसा आणि वेळ आपण दिलं तर एक समाजामध्ये चांगला एक मेसेज त्या ठिकाणी जातो. आणि म्हणून हे पाहिल्यानंतर मग नगरपालिका प्रशासन जागे झालं आणि त्यांनी त्यांच्या स्तरावरून या ठिकाणी माणसं पाठवलेली आहे आणि ते माणसं या ठिकाणी काम करत आहेत. मला या ठिकाणी असं म्हणायचं आहे की काम झालं पाहिजे. तुम्ही कोणत्याही प्रकारची माणसं लावा किंवा कोणत्याही गुत्तेदार करून घ्या, त्याची मला काय देणं घेणं नाही, परंतु काम झालं पाहिजे. कोणत्याही आमच्या वार्डातील लोकांना त्रास होता कामा नये, शहरातील लोकांना त्रास होता कामा नये, हेच त्या पाठीमागची भूमिका आहे. आणि म्हणून आज 2 दिवसापासून आम्ही फारुखभाई सौदागर आणि मी आणि इतर आमचे कार्यकर्ते या ठिकाणी अहोरात्र मेहनत करून हा मार्ग या ठिकाणी नागरिकांसाठी खुला केलेला आहे, जेणेकरून आता याचा त्रास कोणत्याही प्रकारचा होणार नाही. मी नगरपालिका प्रशासन यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी देर आहे दुरुस्त आहे या उक्तीप्रमाणे त्यांनी माणसं पाठवली, परंतु आपण पहिले पहल केली, सुरुवात केली आणि आता त्यांची माणसं या ठिकाणी येऊन हा या ठिकाणी नाल्या साफ करण्याचं काम चालू आहे आणि पाणी सुरळीतपणे जात आहे. मी आमच्या सर्व नागरिकांना धन्यवाद देतो आणि त्यांना जे त्रास सहन त्यांना त्रास झालेला आहे त्यावर दिलगिरी व्यक्त करतो आणि आम्ही दोन शब्द संपवतो. धन्यवाद.